तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
रेणुका खातेदार यांचे हृदयविकाराने निधन. बेळगाव जिल्हा हिडलगा येथील ज्येष्ठ महिला रेणुका वसंत खातेदार यांचे दिनांक आठ जानेवारी रोजी रात्री आठ वाजता हृदयविकाराने निधन झाले. निधन समयी त्या अठ्ठावन्न वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, सुना, जावई, नातवंडे असा परिवार आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.